Preview, preview.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
9 वर्षाच्या मुलाचा निर्घृणपणे खून, रजनीताई देशमुख शाळेच्या मागे घडली घटना. 9 वर्षाच्या मुलाचा नरबळी का खून, संशयाच्या भोवऱ्यात कोण? भडगाव येथे पाचोरा रोड वैष्णवनगरजवळ रजनीताई देशमुख शाळेच्या मागील भागास केळीच्या शेतालगत आढळला 9 वर्षाच्या मुलाचा मृतदेह. दुपारी 2 वाजता रजनीताई देशमुख या शाळेच्या सिक्युरिटी बाबांनी या घटनेची माहिती शाळेच्या चेअरमन यांना दिल्याने त्यांनी भडगाव पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Yerude, PSI Pathare, Rawte, Laxman Patil, Ishwar Patil यांना सांगताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. घटनेचा उलगडा झाला. सदर मृतदेह इसम बबलू सय्यद या मुलाचा असून भडगाव समर्थ इंग्लिश मीडियममध्ये तो विद्यार्थी शिकत होता. मुलाचे वडील बब्बू सय्यद हे नागपूर येथील असून काही दिवसापासून भडगाव टोणगाव येथे वास्तव्यास होते. त्यांचा बांगड्यांचा बनवण्याचा व्यवसाय असून त्यांच्या परिवारामध्ये पत्नी, भाऊ, मुलगा, मुलगीसह ते राहत होते. दिनांक 21/3/2019 रोजी बब्बू सय्यद यांनी मुलाची मिसिंगची केस दाखल केली होती. जळगावहून श्वान पथक हॅप्पीचे पाचारणही करण्यात आले. घटनास्थळी additional SP Prashant Bachhav, DYSP Nazir Shaikh तसेच वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव, मेडिकल ऑफिसर साहेबराव आहिरे हेही उपस्थित होते. रजनीताई देशमुख या शाळेच्या मागे या घटनेच्या ठिकाणी शाळेच्या परिसरात मोठा जमाव जमला होता. या घटनेने या 9 वर्षाच्या मुलाचा खून की नरबळी याविषयी संशय व्यक्त होत आहे. सदर चाळीसगावचे ॲडिशनल SP Prashant Bachhav यांनी आपली चक्रे फिरवली असून या घटनेने पोलिसांना मोठे आव्हान ठरले आहे. मृतदेह PMसाठी जळगाव येथे भडगाव ग्रामीण रुग्णालयाच्या ॲम्ब्युलन्सने रवाना करण्यात आले. सदरच्या घटनेसंबंधी भडगावमध्ये जनतेने शांतता पाळावी, कोणत्याही अफवांना बळी पडू नये असेही आवाहन पोलीस निरीक्षक धनंजय येरुडे यांनी केलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.